नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे पिंपरे खुर्द येथून. पुरंदरमधील पिंपरे खुर्द येथे आमदार संजय जगताप यांची करण्यात आली पेढे तुला. कार्यकर्त्यांनी केलेला नवस 4.75 वर्षानंतर फेडला. पुरंदर तालुक्यातील पिंपरे खुर्द येथे आमदार संजय जगताप यांची पेढे तुला करण्यात आली. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी संजय जगताप हे आमदार होऊ दे देवा, मी गावातील लोकांना आमदारांच्या वजना इतके पेढे वाटीन असा नवस पिंपरे येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला होता. पिंपरे गावचे ग्रामदैवत भैरवनाथाला हा नवस करण्यात आला होता. तब्बल 4.75 वर्षानंतर हा नवस फेडण्यात आला आहे. रविवारी आमदार संजय जगताप यांची भैरवनाथ मंदिरासमोर पेढे तुला करण्यात आली आणि हे पेढे पिंपरे येथील ग्रामस्थांना वाटण्यात आले. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विश्वास आणि ताकद यामुळेच आपण पुरंदर हवेलीचे आमदार असल्याचं आमदार संजय जगताप यांनी यावेळी म्हटलंय. पिंपरे येथील काँग्रेस कार्यकर्ते गोविंद थोपटे यांनी हा नवस केला होता.
एक आमची एक सरांच्या विषयी एक सहानुभूतीची भावना होती, एक प्रेम होतं. या प्रेमाच्या पोटी एक आम्ही एक नाथसाहेबाला आमच्या खंडराला एक नवस केला की संजय सरांना 2019चा नवस होता तो, की सरांना आमदार झालेला बघायची, सरांच्या वजना एवढं नाथसाहेबाच्या समोर पेढं वाटू. ते आज जवळजवळ 4.75 वर्षाने आमचा नवस पूर्ण झाला.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा नवस केला?
माझी अशी भूमिका आहे, पहिल्या पूर्वीपासून जसं सरांचं काम करतो, जो सरांसाठी कुठला नवस बोलेल, सरांसाठी जे काम मागेल त्याच्या खांद्याला खांदा लावून ते पूर्णत्वास नेण्याचं मी काम करतो. हीच पूर्ण संकल्पना गोविंदांना थोपटे यांची होती, पण त्यांनी मला सांगितलं की मी एक माझ्या नेत्याविषयी आपुलकीची भावना माझ्या मनात असल्यामुळे मी अण्णांना म्हणलं, तुम्ही कराल ते पूर्व दिशा, तुमच्या खांद्याला खांदा लावून मी ते नवस फेडेपर्यंत तुमच्याबरोबर असेल.
नवस फेडलेला आहे. कार्यकर्ते तुमच्यासाठी देवाला अगदी नवस सुद्धा बोलताय, कसं बघता कार्यकर्त्यांच्या या भावनेकडे?
निश्चितपणे खरं म्हणजे ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ताकद आज गोविंदांना असतील, अमर असतील, ह्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जी ताकद दिली तीच ताकद म्हणजे माझं लोकप्रतिनिधित्व आहे असं मला वाटतं आहे. आणि त्यांच्या ताकदीवरती, त्यांच्या विश्वासावरती आणि त्यांच्या कामावरतीच मी त्या ठिकाणी उभा आहे. आणि आज जवळपास 4.75 वर्षांनी त्यांचा नवस फेडायला मी त्या ठिकाणी आलो. मी म्हटलं सुद्धा 4.75 वर्षात 4-5 किलो वजन वाढलं आहे माझं, त्यामुळे अधिकचे पेढे लागले. परंतु खरोखर म्हणजे डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि भावनिक पण होतो, कारण अतिशय तळमळीने हे सगळे सहकारी माझे हे स्वतः उमेदवार असल्यासारखं नेहमीच काम त्या ठिकाणी करत असतात.
खरं तर.